नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी झटपट अशी अख्खा मसूर बनवणार आहे. कोणतंही वाटण न घालता अगदी कमी मसाल्यामध्ये ही अख्खा मसूर तयार झालेली आहे. तर हॉटेलपेक्षा भारी, एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी झटपट अख्खा मसूर कशी बनवायची ते आपण आता बघू. तर अख्खा मसूर बनवण्यासाठी कढईमध्ये दोन छोटी पळी मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं घालू. जिरं मोहरी चांगली तडतडल्यानंतर दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरलेले घालू. अख्खा मसूरला कांदा थोडा जास्त घालायचा म्हणजे मस्त अशी चवीला लागते अख्खा मसूर. कांदा आता चांगला सोनेरी रंगावरती मऊसर होई तोपर्यंत आपण परतून घेऊ. तर बघू शकताय कांदा चांगला परतून घेतलेला आहे, अगदी मऊ होई तोपर्यंत. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालू आणि आलं लसूण पेस्ट कांद्यासोबत चांगली परतून घेऊ. आलं लसूणचा उग्र वास जाई तोपर्यंत मी ही आलं लसूण पेस्ट तेलामध्ये चांगली परतून घेतलेली आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालू बारीक चिरलेला आणि कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा मऊसर होई तोपर्यंत परतून घेऊ. कांदा टोमॅटो चांगला परतून घ्यायचा अगदी मऊसर होई तोपर्यंत, म्हणजे अख्खा मसूर मस्त चवीला लागतो. तर कांदा टोमॅटो परतून झाल्यानंतर यामध्ये आता थोडीशी हळद घालू. इथं मी एक तीन चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसालाच घाला म्हणजे मस्त अशी चवीला अख्खा मसूर लागते. तुमच्याकडे जर नसेल तर घरचं कोणतंही लाल तिखट तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालू आणि लाल तिखट आपण तेलामध्ये थोडं परतून घेऊ. लाल तिखट चांगलं परतून घेतल्यानंतर थोडंसं यामध्ये पाणी घालू आणि मिक्स करून यावरती दोन मिनिटासाठी झाकण ठेवू बारीक गॅस करून, म्हणजे कांदा टोमॅटोसुद्धा चांगला मऊसर असा शिजला जातो आणि मसाला न करपता मसाल्याला सुद्धा चांगलं कडेनं तेल सुटतं. तर एक साधारण दोन मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय मस्त असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. कांदा टोमॅटो आहे तो सुद्धा चांगला मऊसर असा झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. अशा पद्धतीने मसाला चांगला भाजून घ्यायचा किंवा परतून घ्यायचा म्हणजे मस्त अशी चव येते अख्खा मसूरला. कोणतंही वाटण न घालता फक्त कांदा आणि टोमॅटो घालूनच मस्त असा मसाला बघू शकताय तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण भिजवलेली अख्खा मसूर घालू. एक वाटी अख्खा मसूर एक पाच ते सहा तास पाण्यामध्ये मी भिजत ठेवलेली. तुम्हाला जर सकाळी टिफिनसाठी अख्खा मसूर बनवायची असेल तर रात्रीच अख्खा मसूर भिजत घाला, म्हणजे ती चांगली भिजते आणि झटपट अशी तयार होते. तर साधारण एक ते दोन मिनटं मसाल्यामध्ये मी ही भिजवलेली अख्खा मसूर परतून घेतलेले आहे. आता यामध्ये पाणी घालू. तुम्हाला जितकीही अख्खा मसूर घट्ट किंवा सरसरीत अशी हवी आहे त्यानुसार पाणी कमी जास्त करू शकता.
भिजवलेली मसूर आहे त्यामुळे मसूर शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता पाणी घातल्यानंतर भाजीला उकळी आलेली आहे. गॅस बारीक करून यावरती आता झाकण ठेवू आणि अख्खा मसूर चांगली मऊसर अशी शिजवून घेऊ. एक दहा ते बारा मिनिटातच ही मसूर चांगली मऊसर अशी शिजली जाते. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकताय मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी हॉटेलपेक्षा भारी अख्खा मसूर तयार झालेले आहे. कोणतंही वाटण न घालता अगदी झटपट अशी ही अख्खा मसूर या पद्धतीने एकदा करून बघा, मस्त अशी लागते. वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. रोटी, चपाती, जिरा राईस किंवा साध्या भातासोबत सुद्धा ही अख्खा मसूर खायला एक नंबर अशी लागते. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.